माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मुलांना शाळेत सोडून आल्यावर वडिलांनी संपवले जीवन, झाडाला घेतला गळफास. नेमकं कारण काय अद्याप समोर आलं नाही. कुसूर येथे अज्ञात कारणावरून एकाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना सकाळी घडली आहे. माळापा रेवप्पा दुधाळे, वय सदतीस, राहणार कुसूर, तालुका दक्षिण solapur असे आत्महत्या केलेल्याचे नाव असून कुसूर वडापूर रस्त्यावर दुधाळ्यांची शेती आहे. शेतातील वास्तीवरून आपली दोन्ही मुले यशराज व अर्थव यांना जिल्हा परिषद शाळेला सोडून दुचाकीवरून सकाळी सहा वाजता ते गेले होते. त्यानंतर मुलांना शाळेत सोडून वस्तीकडे जाताना कोळी यांच्या शेतातील लिंबाच्या झाडाला अकरा वाजण्याच्या सुमारास गळफास घेतला. यामध्ये दुधाळे यांचा जागीच मृत्यू झाला. मृतदेहाचे मंद्रुप येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले असून या प्रकरणी वडील रेवप्पा मारुती दुधाळे यांनी पोलिसांमध्ये खबर दिली आहे व या घटनेचा अधिक तपास हवालदार शहानूर मुलानी हे करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.